नर्मदे हर. तर सतवासा गावाहून सकाळी निघाले आणि मग पुढे झालसर नावाचं एक गाव लागलं. तिथे एक जण सेवा देतो ते चहाची, चहा वगैरे घेतला. तिथून पुढे चालत असताना सर्रा केसली नावाचं एक गाव लागलं. मग तिथे एका माताजीने हाक मारली की चहा घ्या. त्यांच्या घरी गेले, चहा वगैरे झाला आणि मग मला म्हणल्या की आता तुम्ही जेवूनच जा. बराच वेळ जाणार होता पण त्यांची इच्छा काही मी मोडली नाही आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन मी जेवणासाठी थांबले. जेवण वगैरे झालं, भाजी खूप तिखट झाली ती. मग तिखट लागतंय म्हटलं त्यांनी अगदी तूप साखर वगैरे म्हणजे अगदी इतकं प्रेमाने त्यांनी जेवण वाढलं की काय सांगणार आता. तर जेवण वगैरे झालं, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुढे निघाले. जेवण इतकं भरपेट झालं होतं, त्यांनी इतकं आग्रहाने खाऊ घातलं होतं की मला अक्षरशः झोप यायला लागली. मला झोप आवरे ना. शेवटी मध्ये एक बचवाडा नावाचं गाव लागलं, तिथे एक सीताराम मंदिर होतं. मग तिथं मंदिरात गेले, आसन लावलं मस्तपैकी आणि तासभर छान झोप काढली. झोप काढल्यावर अगदी फ्रेश झाले परत आणि चालायला लागले. तर पुढे साधारण 2:30-3च्या सुमाराला एक गनेरा नावाचं गाव लागलं. तर ते गनेरा गावामध्ये एक वृद्ध जोडपं होतं, त्यांनी मला हाक मारली, माताजी चाय पालो. तर त्यांच्या घरी गेले, चहा वगैरे झाला आणि गप्पा गोष्टी वगैरे झाल्या. आणि मग त्या आजींनी सांगितलं की आज तुम्ही इथेच राहा, तुम्ही पुढे जाऊच नका. तर मी लगेच मान्य केलं, कारण पाय तर फोडांमुळे दुखतच होता दिवसभर, म्हणजे कितीतरी दिवस झाले ते पाय दुखत होते. पण आता काही इलाज नव्हता त्याला, ते फोड बरे झाल्याशिवाय काहीच करता येणार नव्हतं. त्यामुळे मग मी त्यांच्या इच्छेला मी मान दिला आणि मी थांबले तिथेच. तर तेही साधंसुधं घर होतं, अगदी असं मातीचं आणि पुढे असा पत्रा लावलेला, अगदी वाकून म्हणजे जवळजवळ 90 अंशात वाकून त्यांच्या घरात जायला लागत होतं. इतकं ते छोटंसं घर होतं. आतमध्ये गेल्यावरही एक छोटीशी बैठकीची खोली, मागे स्वयंपाकघर आणि त्याच्या मागे टॉयलेट आणि हँडपंप वगैरे सगळं होतं. घर होतं व्यवस्थित, पण आपल्याला कधी कधी राहायची सवय नसते अशा घरामध्ये. पण असे अनुभव खूप येतात, पण नक्की अनुभव असे घ्यावेत, कारण त्या लोकांचं जे प्रेम, जो आदर असतो ना, त्याच्या पुढे आपल्याला काही सुखसोयी आपल्याला नाही मिळाल्या तरी चालतं. आणि मुळात आपण सुखसोयी मिळाव्यात म्हणून परिक्रमेला जातच नाही. 4-6 महिने जे काय असतील ते आपण तपसाधना करत असतो असं समजावं. त्यामुळे प्रत्येक अनुभवाला आपण आनंदाने जर सामोरं गेलो तर खरंच छान वाटतं. त्यांच्याकडे मी राहिले तर त्यांच्या एक नात त्यांची तिथेच होती आणि एक नात त्यांची बाहेर गावाहून त्या दिवशी संध्याकाळी ती आली. मुलगी स्मार्ट मुलगी होती, एकदम जीन्स वगैरे घातलेली, आपल्यासारखी अगदी शहरासारखी छान मुलगी होती अगदी. तर त्या दोन्ही नातींनी मिळून स्वयंपाक केला रात्री, जेवायला वगैरे झालं, गप्पा टप्पा सगळ्या झाल्या आणि रात्री मी झोपले तिथे. सकाळी उठून आवरून वगैरे झालं आणि पुढे निघाले.
तर प्रचंड थंडी पडलेली होती. थंडी म्हणजे इतकी थंडी की मी हातामध्ये ग्लोव्ज घातले तरी सुद्धा मला असे हात सून झाल्यासारखे वाटत होते. पण एक अर्धा पाऊण तास चालल्यावर जरा अंगात ऊब आली आणि मग व्यवस्थित चालायला लागली. पुढे गोघाट म्हणून लागलं, तर त्या गौघाटाला नर्मदा माईचं कुंड आणि मंदिर असं दोन्ही होतं. तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून पुढे निघाले. तर तिथून पुढे साधारण 1-1.5 किलोमीटरवरच ॲक्च्युली मी चालत होते तेव्हा समोरनं एक माणूस आला. त्यांनी मला सांगितलं की इथे पुढे खेडापती धाम बागलखेडी म्हणून आहे, तर तिथं तुम्ही नक्की जा. म्हटलं ठीक आहे, जाऊया. म्हणून तिथे मी निघाले आणि अक्षरशः 1-1.5 किलोमीटरवर ते होतं. आणि असं वरती अशा सुंदर पायऱ्या बांधल्या होत्या, अशा पांढऱ्या रंगाने रंगवलेल्या पायऱ्या, आणि वरती देवीचं मंदिर होतं, म्हणजे वाघावर आरूढ झालेली देवी असं ते देवीचं सुंदर मंदिर होतं. तर मी तिथे पोचले आणि खूप छान तिथे ऊर्जा एक जाणवत होती. खूपच सुंदर, म्हणजे खूप मोठं मंदिर होतं अशातला भाग नाही, छोटंसंच मंदिर होतं, पण अतिशय सुंदर, स्वच्छ आणि खूप छान अशा तिथे आपण म्हणतो ना अशा आनंदाच्या लहरी किंवा अशा ऊर्जेच्या लहरी जाणवतात, तसं मला तिथे जाणवत होतं. तिथे थांबले, चहा वगैरे झाला, तर तिथले जे सेवेकरी होते त्यांनी आग्रह केला की आज तुम्ही इथे थांबा. मी अगदी सकाळी सकाळी पोहोचले, ते म्हटलं नाही सकाळी, म्हटलं आता पोहोचले, अजून दिवसभर चालायचंय म्हटलं मला, मी काही थांबत नाही इथे. म्हणून मी तिथनं निघाले. तर तिथले जे पुजारी होते ते म्हणे की आता माझ्या घरी चला तुम्ही, तिथं परत चहा घ्या आणि मग तुम्ही पुढे जा. मग त्यांचा आग्रह मी काही डावलला नाही, त्यांच्या घरी गेले. घरी चहा पाणी वगैरे झालं. त्यांच्या बायकोने आग्रह केला की आज तुम्ही इथेच राहा, घरी राहा वाटलं तर, जेवण छान करते, तुम्हाला हवं ते करते वगैरे. त्यांनी खूप आग्रह केला, पण मी काही त्यांच्या आग्रहाला बळी पडले नाही आणि मी तिथनं पुढे निघाले. पण ते मंदिर आणि त्या वरती जाणाऱ्या पायऱ्या आणि तो एकंदरीत परिसर ते इतकं मनात बसलं होतं ना की मन म्हणजे असं जाणवत होतं की आपण निघालोय खरे, पण आपलं मन मात्र तिथंच अडकून राहिलं. आणि आपण बरीच मी पुढे आले चालून आणि त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की आपण आज तिथं राहायला हवं होतं, कारण आपलं मन, आपण पुढे आलो पण मन तिथंच अडकून पडलंय. पण इतकी पुढे आले ते की शक्य नव्हतं आणि त्या दिवशी मला होशंगाबाद गाठायचं होतं, त्यामुळे मी पुढे निघाले. दुपारी 12-12:30 एक छोटंसं गाव एक लागलं, तिथे एक टपरी होती, तिथल्या माणसाने बोलवून थोडंफार खायला वगैरे दिलं. मला म्हणला की तुम्ही जेवायला थांबणार असाल तर थांबा, मी तुमच्यासाठी जेवण पण करून आणतो. पण मी म्हटलं जेवण वगैरे काही नको, कारण किती त्रास द्यायचा दुसऱ्याला असं वाटतं. आणि त्याने थोडंसं खायला वगैरे दिलं होतं, त्याच्यामुळे मी तेवढंच खाल्लं आणि पुढे निघाले. पुढचा रस्ता वगैरे सगळा छान होता, अशी मोठी मोठी फार्म हाऊसेस वगैरे बाजूने लागत होती. मग चालता चालता एक दमले होते जरा, ऊन पण खूप होतं, त्यामुळे एक फार्म हाऊसवर एक आजोबा दिसले. म्हणून त्यांना विचारलं की मी इथं थोडा वेळ थांबू का, विश्रांती घेऊ का? तर ते म्हणे हरकत नाही, घ्या विश्रांती. त्यामुळे मी थांबले तिथे. मग त्यांच्याशी गप्पा वगैरे झाल्या खूप. म्हणजे त्यांची 2 मुलं होती, तिघांची मिळून जवळजवळ 125-150 एकर जमीन होती. खूप श्रीमंत आजोबा होते ते.
आणि मोठं त्यांची शेती बीती भरपूर सगळं होतं. तर बोलता बोलता मला म्हणले की तुम्ही गुटखा खाणार का? म्हटलं गुटखा? तर म्हणे हां, मला खायचा आहे म्हणे गुटखा. म्हटलं तुम्ही खा, मी नाही खाणार म्हटलं. तर अशा गमती जमती होत असतात, म्हणजे कोण कधी काय कसं सांगेल काही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे त्यांनी दिलेला गुटखा काही अर्थातच मी खाल्ला नाही. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि तिथून मी पुढे निघाले. मग पुढून संध्याकाळी मी पोचले, होशंगाबादला मी पोचले, पण पाय मात्र प्रचंड दुखत होते. त्या फोडांनी अक्षरशः हैराण करून सोडलं, तर इतके पाय दुखत होते. मग अगरवाल धर्मशाळा म्हणून आहे, म्हणजे तिथे आश्रम पण बरेच आहेत होशंगाबादला, म्हणजे आताचं नर्मदापुरम, तर तिथे आश्रम वगैरे बरेच आहेत. पण मोठं शहर किंवा महत्त्वाचं स्थान असलं की प्रचंड गर्दी असते, तशीच गर्दी होती. अगदी घाटावर सुद्धा सगळीकडे परिक्रमावासी बसलेले होते, झोपलेले होते, त्यांनी कपडे वाळत घातलेले होते, म्हणजे खूपच सगळं अस्वच्छता पण बरीच होती. तर मी म्हटलं आता कुठल्या तरी आश्रमात जाण्यापेक्षा मग मला एक धर्मशाळा दिसली, अगरवाल धर्मशाळा म्हणून. मग मी त्या धर्मशाळेत गेले आणि विचारलं तिथं, तर त्यांनी सांगितलं की खोली पण तुम्हाला मिळू शकते. मग मी एक चक्क रूम घेतली तिथे, गेले आतमध्ये, थोडा विश्रांती घेतली. मग रात्री परत, आणि तिथे जेवायची काहीच सोय नव्हती, त्यामुळे बाहेर पडले आणि एक राम रसोडा नावाचं हॉटेल होतं, तिथे जाऊन चक्क जेवले आणि जाऊन झोपले. इतकी झोप लागली की खूप दमले होते एकतर त्या दिवशी चालणंही बरंच झालं होतं आणि पायही प्रचंड दुखत होते. मग त्याच्यानंतर मी 2 दिवस नर्मदापुरमलाच मुक्काम केला. सेठानी घाट तिथला खूप प्रसिद्ध आहे, अतिशय सुंदर घाट, तिथली छान आरती, खूप सुंदर वातावरण होतं. म्हणजे असं आपण वर्णन सुद्धा आम्ही करू शकणार नाही इतकं तिथं छान वाटत होतं. तर तिथे दुसऱ्या दिवशी पण मी राहिले, दुसऱ्या दिवशी पण पूर्ण विश्रांती घेतली, कारण गेल्या काही दिवसात पायांमुळे मला अक्षरशः चालणं अशक्य झालं होतं. त्याच्यामुळे मी तिथे छान विश्रांती घेतली, फ्रेश झाले आणि तिसऱ्या दिवशी मग मी सकाळी तिथून पुढे निघाले. नर्मदे हर.